अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
पेठ वडगाव इथे निवडणुकीमध्ये प्रभागातील उमेदवार निवडून आल्याने फटाके उडवायला सांगितल्याचा संशय आल्याने हद्दपार आरोपी सागर राजेंद्र खोत यांनी आपला मित्र आयुब मेहबूब सरकवास याच्या मदतीने चोवीस डिसेंबर रोजी रात्री साडेनऊच्या दरम्यान एडक्याच्या साह्याने पंचवीस वर्षीय रतन आप्पासो पाटोळे याच्या डोक्यात तोंडावर वार केल्याने तो गंभीर जखमी झाला होता. संस्थेमध्ये दोन आरोपींना चौकशी कामी आज त्यांना बेड्या ठोकून घटनास्थळी फिरवण्यात आले.
हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या नगरपरिषदची निवडणूक निकाल जाहीर झाला होता. हल्ल्यातील जखमी रतन आप्पासो पाटोळे हा साळी गल्लीमध्ये राहत असून त्याचा मुख्य बाजारपेठेत हार विकण्याचा व्यवसाय आहे. आरोपी आणि हल्लेखोर एकाच ठिकाणी राहत आहेत. या निवडणुकीमध्ये जखमी रतन आप्पासो पाटोळे आणि हल्लेखोर सागर राजेंद्र खोत यांच्या प्रभागातील उमेदवार निवडून आल्याने रतन आप्पासो पाटोळे यांच्या सांगण्यावरून एका कार्यकर्त्याने फटाके उडवल्याचा संशय घेऊन सागर राजेंद्र खोत यांनी रतन आप्पासो पाटोळे याला मारहाण केली होती. याबाबत रतन पाटोळे यांनी पेठवडगाव पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली होती. यातील आरोपी सागर राजेंद्र खोत हा हद्दपार गुन्हेगार आहे. त्यानंतर बुधवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी रात्री साडेनऊ वाजता हद्दपारीत गुन्हेगार सागर राजेंद्र खोत आणि त्याचा मित्र आयुब मेहबूब सरकवास यांनी भर बाजारपेठेमध्ये एडक्याने रतन पाटोळे यांच्या डोक्यामध्ये तोंडावर हल्ला चढवत त्याला जीवे मारण्याच्या उद्देशाने गंभीर जखमी केले. हल्ला करून हल्लेखोर पसार झाले होते. जखमी पाटोळे यास उपचारासाठी तात्काळ प्रथम पेठ वडगावातील खासगी रुग्णालयामध्ये तर पुढील उपचारासाठी Kolhapur आतील खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते. मध्यरात्री उशिरा संशयित आरोपी सागर राजेंद्र खोत आणि आयुब मेहबूब सरकवास यांना अटक करण्यात आली होती. त्यांना न्यायालयाने चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली होती. आज या संशयित आरोपींना पोलिसांनी चौकशीसाठी बेड्या ठोकून घटनास्थळी फिरवण्यात आले. यावेळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. पेठ वडगावातील गुन्हेगारांची दहशत मोडून काढण्याची जबाबदारी पोलिसांच्या वर असून पोलिसांनी आपले कर्तव्य पार पाडावे अशी मागणी सामान्य नागरिकांच्यातून व्यक्त होत आहे.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.